Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यातील हिंजवडी येथील टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस कंपनीच्या प्रसाधनगृहात एका IT इंजिनियरने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. मोबाईल चार्जरच्या वायरच्या सहाय्याने 24 वर्षीय तरुणाने हे टोकाचे पाऊल उचललंय. पिंपरी चिंचवड पोलिसांनी सांगितल्यानुसार मृत तरुणाचे नाव सुजल विनोद ओसवाल, वय 24 हे असून तो वानवडी येथील रहिवासी होता. चौकशीनंतर आत्महत्येचे प्राथमिक कारणही समोर आलंय. पिंपरी चिंचवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंजवडी IT पार्कच्या फेज 3 येथील TCSच्या कार्यालयात मंगळवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. रात्री 12 वाजून 30 मिनिटांनी सुजल ओसवाल कार्यालयाच्या प्रसाधनगृहात मृतावस्थेत आढळला. हिंजवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी म्हणाले की कार्यालयातील सुरक्षा कर्मचारी रात्री नियमित गस्त घालत असताना त्यांना या घटनेची माहिती मिळाली. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांना याची माहिती दिल्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. प्राथमिक चौकशीत आढळले की मृत तरुण बेटिंगच्या आहारी गेला होता. त्यात त्याला नुकसान झाल्यामुळे तो तणावात होता.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.